एक लोकांना जो फरक दिसतो तो हा की त्यांनी त्यांचं आंदोलन सगळं आयुष्य त्यांचं आंदोलनं करण्यात गेली आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर, आणि नंतर ते राजकारणात आले. तुमच्याबद्दल असं बोललं जातं की आंदोलनं केली, राजकारणात आलात, आता तुमच्या राजकारण जरा काहीतरी हललं की तुम्ही शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन राजकारणात परत वेगळं राजकारण करू पाहताय. हा जो आक्षेप, ही जी टीका, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, अगदी बरोबर आहे का. पहिला तुमचा मला वाटतं आरोप होता का एकंदरीत सत्तेतून बाहेर गेलो किंवा आम्ही पडलो म्हणून आंदोलनात आलोय. तुम्हाला माहीत आहे का, तुम्हीच मला वाटतं एबीपी माझावर मला कट्ट्यावरच बोलावलं होतं जेव्हा आम्ही Aasud Yatra काढली होती आणि थेट C M to P M म्हणजे गुजरातपर्यंत. मला वाटतं ते आठवण लोकांना नसेल, हा भाग अलग आहे. लोकांना चांगलं आठवायला फार वेळ लागतं आणि मग राजकीय दृष्ट्यातून आरोप करणं काय होते, आम्ही त्याला काही फार मनावर घेत नाही.
हम्म. हम्म.
तिथं सीतेलाच परीक्षा द्यावी लागली तर आमचा काय केव्हा आहे.
हम्म.
आणि एका परीक्षेनं सीतेला चाललं नाही, मा सीतेला दुसऱ्या परीक्षेसाठी सुद्धा अयोध्येच्या नागरिकांनी तसा आग्रह धरला होता.
हम्म.
आणि स शेवटी Sita सीतामाय धरती सोडून धरतीत गेली, म्हणजे जग सोडून धरतीत गेली.
पुन्हा पुन्हा परीक्षा द्याव्या लागल्या.
तर ते आमचा काही फार मोठा विषय नाही आहे. आपण जर पाहिलं तर तुमच्या टी व्हीवर सगळे माझे आंदोलन असेल, म्हणजे सुरुवातीपासून तर साडेतीनशे गुन्हे दाखल असणारा मला वाटतं देशातला मी पहिला आमदार असेल.
हम्म.
साडेतीनशे म्हणजे काही लहान गुन्हे नाही आणि एकही गुन्हा बच्चू कडूचा स्वतःसाठी नाही आहे. तुम्ही जर सगळं तपासलं तर माझ्या निवडणुकीचा अर्ज पाहिला तर तुम्हाला एक एक सगळ्या ते येणार. त्याच्यातले नील झालेले तरी टाकले नाही आम्ही, जे आम्ही दोषमुक्त झालेला ते साडेतीनशेपर्यंत आहे.
हम्म. अच्छा, म्हणजे आत्ता जे आहेत चालू ते साडेतीनशे आहेत.
आता या पंधरा दोन महिन्यात माझ्यावर पन्नास चाळीस गुन्हे दाखल झाले. पुन्हा ते वाढतं माप आहे. माझ्या आईने सांगितलं होतं का हजारही झाले तर थांबू नको, तू काही आता त्याच्यासाठी निघाला ना तर वापस यायचं नाही.
हम्म.
त्या त्या सगळ्यासाठी जे जे करता येईल ते ते केलं पाहिजे आणि ते आम्ही करतोय प्रामाणिकपणे. आरोप करते कोण आहे तर ते एक अज्ञानापोटी कोणी आरोप करतं आणि काही राजकीय दृष्ट्या आरोप करतं. आमचे कोण जमलं नाही पण बच्चू कडू करते म्हणूनही त्यांची थोडी पोटदुखी असतं.
हम्म.
मग आपण बदलाम होण्यापेक्षा बच्चू कडूलाच बदनाम केलं तर सोपं आहे ना.
हम्म.
त्याच्याने ह्या फार गोष्टी कसं आहे, आरोप करायला काही पाहिजे नाही.
दुसरं, आत्ताचं आंदोलन तुमचं खूप यशस्वी झालं, पण तुम्हाला जे आश्वासन दिलं आणि ज्या पद्धतीनं ते आश्वासन घेऊन तुम्ही परत गेलात त्याच्यामुळं खूप मोठ्या टीकेला तुम्हाला सामोरं जावं लागलं. त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय? दुसरा भाग. आणि शेतकऱ्यांचा एकूण जर आपण मोठा प्रश्न घेतला, म्हणजे मोठ्या अर्थानं बघितलं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पुन्हा पुन्हा कर्जमाफीची भूमिका घेत आंदोलनं ही अशी किती काळ चालू राहणार आहेत?
तुम्ही सांगा का जे सरकार तुम्ही सगळे मला वाटते फडणवीस साहेबांचे किंवा